Geo Marathi, ते धडक ते धडक.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये राहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
विट्यात मायणी रस्त्यावर चारचाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. मायणी रस्त्यावरील लकडे गॅस पंपासमोर चारचाकी आणि दुचाकीची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. या अपघातात विट्यातील सुमित कदम हा दुचाकीस्वार जखमी झालाय. जखमी सुमित कदम याला विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. विटा मायणी रस्त्यावरील लकडे गॅस पंपासमोर दुचाकी आणि चारचाकी गाडीचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात विट्यातील सुमित कदम हा दुचाकीस्वार जखमी झाला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की स्कोडा कंपनीची रॅपिड ही चारचाकी गाडी मायणी रस्त्यावरून विटा शहराच्या दिशेने येत होती, तर सुमित कदम हा तरुण आपल्या स्प्लेंडर या दुचाकीवरून विट्याकडून मायणीच्या दिशेने निघाला होता. यावेळी लकडे गॅस पंपासमोर आल्यानंतर दुचाकीची आणि रॅपिड कारची भीषण धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकी चारचाकी समोरील भागावर आदळून चारचाकीची समोरील काच फुटली आहे, तर चारचाकीच्या अन्य भागासह दुचाकीचे देखील मोठे नुकसान झाले आहे. या अपघातादरम्यान चारचाकी गाडीत चार ते पाच प्रवासी बसले असून त्यापैकी एका महिलेला किरकोळ दुखापत झाल्याचे सांगण्यात येत आहे.
या अपघातानंतर दुचाकीवरील जखमी सुमित कदम याला तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाल्याचे सांगण्यात येत आहे. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.